Good morning everyone. तर खूप दिवसानंतर ना Mini Vlog बनवते मी आज. छान आंघोळ वगैरे आटपून आली आहे आणि येथे सकाळचे पहाटेचे वाजलेले आहेत 5:20. येथे माझी येऊन लगबग चालू आहे. मुलींचे डबे भरून ठेवलेले आहेत, त्यांच्या बॅगमध्ये सगळं पॅक करून ठेवले आणि आता येथे स्वयंपाकाला लागली आहे. दोघांचं ऑफिस म्हटल्यानंतर ना सकाळी खूप घाई होते, सगळं काही आटपा आटपी, त्यामध्ये आपले व्लॉग पण यायचे कमी झालेत आता. तर मी येथे पटकन आधी साबुदाणा खिचडी बनवायला घेतली, म्हणजे की साबुदाणा खिचडी इकडे वाफेल तोपर्यंत मग मी इकडे चपात्या करेल आणि एका साईडला भाजी बनवून घेईल. तर चवळीची उसळ बनवलेली आहे, सोबत आता कणिक भिजवून ठेवलेली आहे. इकडे मी मस्त आता साबुदाणा खिचडी बनवली. आहूंचं नवरात्र आहे त्यामुळे त्यांच्यासाठी साबुदाणा खिचडी आणि आमच्यासाठी चवळीची उसळ आणि चपाती. आणि सगळं हे गरम असतं त्यामुळे डब्यात भरण्याआधी थोडं थंड करेल म्हणून लवकर लवकर बनवून घेतलं. त्यानंतरनं मुलींना आवरलं, नंतरनं ऑफिस काम, दिवसभर काम करून आल्यानंतरनं पुन्हा मग संध्याकाळी घरातली आवराआवर आणि जेवण करून झाल्यानंतरनं मी येथे कडाकण्या बनवायला घेतल्यात. नवरात्रीमध्ये आपल्याकडे सातव्या माळेला कुणी आठव्या माळेला कडाकण्यांचा नैवेद्य दाखवतात, फुलवारा बांधतात आणि आमच्याकडे घट जरी नसले तरी आम्ही कडाकण्या करतो. तर येथे मी कडाकण्या करून घेतलेल्या आहेत, वेणी फणी बांगड्या सगळं काही, आणि त्या मग मंद आचेवरती छान तळून घेतल्या, जेणेकरून ह्या साऱ्या गोष्टी घाई गडबडीतही न राहता आपल्या मुलींना त्याचा सगळ्या गोष्टी कळाव्यात, त्यासाठी हा सारा अट्टहास.